एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधिकारी कैलाश उमराव बावणे हे कर्तव्यावर हजर असताना रात्री दोन ते अडीच वाजताच्या दरम्यान वाकोली डब्ल्यू सी एल कामठी ओसीबंद वर्कशॉप मधून तोडफोड करण्याचा आवाज त्यांना आला. तेव्हा पोलीस अधिकारी कैलास बावणेने वर्कशॉप मध्ये जाऊन पाहिले असताना त्यांना पाहून काही युवक वर्कशॉपच्या कंपाऊंड वरून उडी मारून पळून गेले. पोलीस अधिकारी कैलासने वर्कशॉपची पाहणी केली असता आतमध्ये जेसीबी मशीनचे साहित्य चोरी केल्याचे दिसून आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन चोरी झालेल्या साहित्याची पाहणी केली असता जेसीबी मशीनचे एकूण आठ लाख सहा हजार रुपयांचे उपयोगी साहित्य चोरट्यांनी चोरून नेले. पोलीस अधिकारी कैलास बावणे यांच्या तक्रारीवरून KANHAN पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना तपासाबाबत दिशानिर्देश दिले. मात्र पोलिसांनी सहा तासाच्या आत गुन्ह्यातील मुख्य चार आरोपी कुणाल धर्मराज कश्यप, सुमेर सिंग, लालसिंग चौहान, रवी उर्फ लल्ला नेमचंद राऊत, समीर शिवप्रकाश कश्यप आणि देवकुमार डेहरिया यांना अटक करून त्यांच्याजवळून गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकी वाहन आणि आठ लाख सहा हजार रुपयांचे उपयोगी साहित्य असे एकूण आठ लाख छप्पन हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपींच्या ताब्यात हस्तगत करून लॉकअप बंद करण्यात आले. KANHAN पोलिसांनी सहा तासात चोरीचा गुन्हा उघडकीस आल्याने Nagpur ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी प्रशंसापत्र देऊन सन्मानित केले. maharashtra tv twenty four साठी ऋषभ बावनकर, KANHAN.
आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.